नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक तेहतीस हजार सहा क्विंटलची. मित्रांनो, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसंदर सत्तावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनेलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.